काय करू राहिली की इकडं?
नारळ कसं आला नारळ हे ना, थांबा थांब,
हां, काच नारळ? हां, कोणतं नारळ?
ते खराब वाटतं मला असं वाटतं चांगलं.
हां, काय आहे? हो, फुटेले ते. म्हणलं कोणतं नारळ आलं. काय पाहू राहिली?
अहो म्हटलं एखादं डांगर घ्यावं भाजीला.
डांगर?
कवळं कवळंच खायला मजा आहे का? निबर झाल्यावर खायचं का ते डांगर?
त्याला काय होतं?
चांगले लागत ते,
निभार कायच
मला नाही आवडत ते निबर झालं.
आहे का पण डांगर?
या बाई इथं एक इथं. हं?
हां, आहे बरं का.
हे बाई त्याला असं कसं काय हे काय झालं त्याला?
थांब बरं. हे काय एवढे मोठे झाले ना ग? हां,
हे बाई ना, हे डांगराला असं काय झालं वरतून हे
काय झालं? कुठे होत राहतं ते?
हे बा तिकडं पण बारीक बारीक.
किती डांगर आहे?
हे बा ना इकडे पण बारीक बारीक. थांबा आपण मोजू बरं का.
अगं इकडं पण आहे बाय ना,
एक दोन चार,
भरपूर मोठे डांगर आहे बघा.
चार आहे बरं का तिथं. हे पाच, हे सहा,
हे काय इथं पण आहे.
हे सात,
हे बाय इथं पण आहे.
सात बरं का. हे एक आठ,
आठ नऊ एक आहे.
हे आठ बरं का.
नऊ आहे नऊ.
पुढे हे नऊ.
हम्म.
तिकडं असेल ना ते तिकडे, ते का तिकडे एक, ते दहा, इडं असेल ना.
नाही तिकडं नाही एवढे. एखादं दहा एक आहे. कुठे आहे इकडं?
हं?
दहा एक आहे बा.
हं.
मग एखादं खुड ना मग.
मी तेच पाहत होते कोणता खडावा.
हम्म, हे बघ खुड. हे बारीक आहे खुड. हां का ग? हे खुड ना मग. कुठे
दहा अकरा नारळ, अकरा आहे. थांबा ना मला एक पाहू द्या ना.
काय काय आहे? नारळ आहे का
नारळ नाही ते डांगर.
ते? खुड तू.
ह्या बाई हे खुडायचं का?
नको नको ते नको खुडू.
खराब नाही ना होणार हे?
नाही नका हे खुड तू.
खुडू का?
हम्म. होय ना पुढे.
पण मग ते क- कापायला आणावं लागेल ना.
ते तिकडून खुडणार आहे डेटापासून, काय नाही होत. होय पुढं होय. हा की तिकडून काढ. बारीक बारीक काट राहत त्याला.
नका कापायलाच आणते मी.
काय का बरं? होय आण होय पटकन मग. होय जा पळत इथून जाय लवकर आण.
इकडं खुरपं आहे ना.
पुढे आण मग.
हे काय इकडं?
मस्त डांगर झाले ना. हे बाय, हे एकले मोठं आहे आणि तेव्हा ते एकले मोठं आहे.
हां.
दोन मोठं लय जास्त.
मग ते एक चालेल.
काप ये काप, चांगलं ये. आज डांगराची भाजी खाऊ मस्त. हां,
हं.
बाजरीच्या भाकरी खायची आणि डांगराची भाजी.
पीठ आणायला जाशाल का सायकल दुकानात?
आवर हाय ते खायचं गपचूप. डायरेक्ट असं मारायचं ना त्याला. मस्त आहे ना.
मला असंच डांगर आवडतं खायला, ते पिवळ्या पाठीचं नाही आवडत.
पिवळ्या पाठीचं कोणता हा ते नाही चांगलं लागत,
मग हे
हे चांगलं लागत. माझंच नाही आवडते, गोड लागत थोडंसं ते. चल.
कोण नाही, चव नाही देत मला, असेच आवडत.
हां मग तेच ना, गोड लागत.
हा.
चल पटकन, संध्याकाळी मस्त भाजी बनव. हं.
डांगर घ्या डांगर. डांगर घ्या डांगर.